उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी तडकाफडकी राजीनामा दिला. सकाळी अधिवेशनात उपस्थित राहिल्यानंतर संध्याकाळी कोणत्याही पूर्वकल्पनेशिवाय ते राष्ट्रपती भवनात आले आणि राजीनामा सादर केला. त्यामुळं नक्की घडलं काय ही चर्चा असतानाच या कथेत जे दिसतंय त्यापेक्षा खूप काही आहे. व्हायरल होणारे व्हिडिओज की विरोधकांशी जवळीक, आतली बातमी नक्की काय सांगते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी जगदीप धनखड सक्रियतेने कामकाजात पाहायला मिळाले. संसदेत त्यांनी अनेक बैठका सुद्धा घेतल्या. सोमवारीच संध्याकाळी सहा वाजता धनखड यांनी विरोधी पक्षातील खासदारांची सुद्धा भेट घेतली. यावेळीही धनखड यांनी तब्येतीबाबत काही उल्लेख नाही केला, पण त्यानंतर तीन तासात धनखड यांनी पदाचा राजीनामा दिला. चौऱ्याहत्तर वर्षीय जगदीप धनखड यांनी वैद्यकीय सल्ल्यानुसार आपल्या पदाचा तात्काळ प्रभावाने राजीनामा देत असल्याचं सांगत राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंकडे सादर केला. दरम्यान त्यांच्या राजीनाम्यानंतर उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. विरोधी पक्षांनी यावरून आरोप केलाय, जर त्यांची प्रकृती इतकी खराब असती तर त्यांनी दिवसा राज्यसभेच्या कामकाजात भाग घेतला नसता, असं म्हणत काँग्रेससह अनेक पक्षांच्या नेत्यांनी राजीनाम्यामागे दुसरं काही कारण असल्याचा संशय व्यक्त केलाय. तर काहींच्या मते उपराष्ट्रपती धनखड आणि सरकार यांच्यात सर्व काही ठीक नाहीये. ही नाराजी इतकी वाढली की धनखड यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. मध्यंतरी शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर सरकारच्या भूमिकेशी उपराष्ट्रपती धनखड सुद्धा सहमत नव्हते. हा मुद्दा त्यांनी जाहीर व्यासपीठावर देखील मांडलेला आणि त्यातून झालेल्या संघर्षातून धनखड यांनी राजीनामा दिला असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे. इतकंच नाही तर जगदीप धनखड यांचा हा निर्णय न पटण्याचं कारण म्हणजे त्यांचे पूर्वनियोजित दौरे. तेवीस जुलैला धनखड हे राजस्थानच्या जयपूर दौऱ्यावर जाणार होते, जिथं उपराष्ट्रपती रिअल इस्टेट डेव्हलपर्स संघाशी संवाद साधणार होते. उपराष्ट्रपती हे सचिवालयाकडून या कार्यक्रमाची पत्रिकाही प्रसिद्ध करण्यात आली होती. राजकीय विश्लेषक आशुतोष हे सांगतायत की धनखड यांचा राजीनामा तब्येतीच्या कारणानं झाला नाही हे मी पूर्ण जबाबदारीनं सांगू शकतो. मागच्या काही दिवसांपासून जे घडतंय त्यामुळं ते व्यथित झाले होते. धनखड सरकारच्या भूमिकेमुळे नाराज होते. त्यांनी बऱ्याचदा त्यांची नाराजी काही लोकांसमोर बोलून दाखवली असं सुद्धा आशुतोष यांनी म्हटलंय. आणि त्याशिवाय पुढचे दोन चार दिवसात सर्व काही स्पष्ट होईल असंही म्हणाले. दरम्यान आणखी एका ज्येष्ठ पत्रकारांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. मी दीर्घकाळापासून जगदीप धनखड यांना ओळखतोय. त्यांच्या कार्यशैलीबाबत मला बरीच माहिती आहे. ते भारताचे सर्वात स्पष्ट वक्ते उपराष्ट्रपती राहिलेत. ते फायटर आहेत आणि हार मानणारे नाहीत. त्यामुळं त्यांनी दिलेला राजीनामा तब्येतीच्या कारणावरून नक्कीच नाही, त्यामागे खूप मोठं कारण दडलंय. प्रकृतीचं कारण दिलं जात आहे, पण त्यांना त्यांच्या तब्येतीबाबत एका दिवसातच कळालं का हे पटत नाही. त्यात पावसाळी अधिवेशन सुरू झाल्यावरच राजीनामा देणं ही वेळ काहीतरी वेगळंच सांगतेय असं दिल्लीतल्या त्या ज्येष्ठ पत्रकारांनी म्हटलंय. दरम्यान धनखड यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होते. काही लोक त्यांचा हा व्हिडिओ हे शेअर करतायत. त्यामध्ये ते म्हणतायत, मी दबावाखाली काम करत नाही, कारण या व्हिडिओद्वारे अनेक लोक धनखड दबावाखाली होते हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत. ही घटना फक्त तीन आठवड्यांपूर्वीचीच आहे. जगदीप धनखड हे राजस्थान दौऱ्यावर होते. ते जयपूरच्या कॉन्स्टिट्यूशनल क्लब आयोजित माजी आमदार संघटनेच्या कार्यक्रमाला संबोधित करत होते. अशोक गेहलोत यांनी केलेल्या भाषणात केलेल्या दाव्याला त्यांनी उत्तर दिलं. यामध्ये गेहलोत यांनी म्हटलं होतं की उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला हे दोघेही दबावाखाली आहेत. धनखड यांनी त्यांच्या सुरुवातीच्या म्हणजे भाषणाच्या सुरुवातीलाच आणि शेवटी दोनदा गेहलोत यांच्या आरोपांना उत्तर दिलं. ते सुरुवातीला म्हणाले, मी असं म्हणू शकतो की माझ्यावर कोणताही दबाव नाही, मी कोणावरही दबाव आणत नाही आणि मी दबावाखाली येत नाही. मी हे राजस्थानच्या भूमीवर बोलतोय कारण हे माझ्या जवळच्या मित्राचं विधान आहे. मी स्वतः जवळून पाहिलंय की माझे मित्र लोकसभा अध्यक्ष ओम बिर्लाजी हे सुद्धा दबावाखाली येऊ शकत नाहीत. मी त्यांच्यासोबत जवळून काम करतोय. दुसरा महत्त्वाचा पैलू म्हणजे राजस्थानचे पाणी पिणारा माणूस हा कसा दबावाखाली येऊ शकतो? तो कठीण परिस्थितीत कठोर परिश्रम करतो. शेतकऱ्याचा मुलगा ते उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या वादळी कारकिर्दीवर सुद्धा एक नजर टाकूया. जगदीप धनखड यांचा जन्म राजस्थानमधील झुंझुनू जिल्ह्यातील किठाणा या गावातील एका जाट शेतकरी कुटुंबात अठरा मे एकोणीसशे एकावन्न ला झाला. जगदीप धनखड यांनी सैनिक स्कूलमधून प्राथमिक शिक्षण घेतलं, तर पुढे जयपूरमधील राजस्थान विद्यापीठातून बी एस सी आणि एल एल बी या पदव्या घेतल्या. दरम्यान राजस्थानमध्ये वकिली करत असताना एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये त्यांची राजस्थान बार काउन्सिलचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. ते बार काउन्सिलचे सर्वात तरुण अध्यक्ष ठरलेले. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ते जनता दलाकडून निवडणूक लढवत झुंझुनू लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले. तसंच त्यावेळेस सत्तेत आलेल्या व्ही पी सिंग आणि पुढे सत्तेवर आलेल्या चंद्रशेखर सरकारमध्ये मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलं. मात्र एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत जनता दलानं उमेदवारी न दिल्यानं त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसकडून ते एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये किशनगड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवून आमदार बनले. पण ते काँग्रेसमध्येही फार वर्ष काही टिकले नाहीत. पुढे दोन हजार तीन मध्ये त्यांनी भाजपात प्रवेश केला. भाजपामधील सोळा वर्षांच्या कारकिर्दीनंतर दोन हजार एकोणीस मध्ये धनखड यांना पश्चिम बंगालचं राज्यपाल बनवण्यात आलं. धनखड यांची बंगालचे राज्यपाल म्हणून कारकीर्द कमालीची वादग्रस्त ठरली. या काळात त्यांचे विविध मुद्द्यांवरून पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यासोबत वाद झाले. या दरम्यान दोनही नेत्यांनी एकमेकांवर गंभीर आरोप प्रत्यारोप केले होते, सुरूच होते. अखेरीस दोन हजार बावीस मध्ये सत्ताधारी एनडीएनं धनखड यांना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उमेदवारी दिली आणि त्यावेळी विरोधी पक्षाच्या उमेदवार मार्गारेट अल्वा यांना पराभूत करत जगदीप धनखड हे देशाचे उपराष्ट्रपती बनले.
उपराष्ट्रपती म्हणून राज्यसभेचं सभापतीपद सांभाळत असताना धनखड यांचे विरोधी पक्षातील सदस्यांसोबत अनेकदा खटके उडाले. या दरम्यान विरोधी पक्षाने डिसेंबर दोन हजार चार मध्ये त्यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणलेला प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी ठरला आणि अखेरीस आता धनखड यांनी प्रकृतीच्या कारणावरून स्वतःच आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. जगदीप धनखड यांची काँग्रेसमधील अनेक विरोधी नेत्यांशी असलेल्या जवळीकतेबद्दल संसदेच्या सभागृहात अलीकडे चर्चा रंगलेली. गेल्या आठवड्यात त्यांनी व्हीपी एन्क्लेव्ह इथं मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली आणि रविवारी अरविंद केजरीवाल यांच्याशीही त्यांची भेट झालेली. न्यायव्यवस्थेतील भ्रष्टाचार रोखण्यासाठी एन जे एस सी सारख्या संस्थेच्या पुनरागमनासाठी जगदीप धनखड यांनी सुरू केलेली मोहीमही सरकारशी मेळ खात नव्हती. आता राजीनाम्यानंतरही कित्येक तास उलटून गेल्यावरही भाजपच्या कोणत्याही मोठ्या नेत्याची प्रतिक्रिया अजून त्यांच्या राजीनाम्यावर आली नाहीये. त्यामुळे जे खरंच आलबेल नव्हतं हे स्पष्ट होत आहे. राजीनाम्यानंतर जगदीप धनखड हे तिसरे उपराष्ट्रपती आहेत ज्यांनी आपला कार्यकाळ पूर्ण केलेला नाही. त्यांच्या आधी आणखी दोन उपराष्ट्रपती होते जे त्यांचा कार्यकाळ हे पूर्ण करू शकले नव्हते. पहिले कृष्णकांत, त्यांनी एकवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवला उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतली, पण सत्तावीस जुलै दोन हजार दोनला त्यांचं निधन झालं त्यांच्या कार्यकाळातच. त्यामुळे त्यांचा कार्यकाळ पूर्ण होऊ शकला नाही. याशिवाय वराहगिरी व्यंकटगिरी म्हणजेच व्ही व्ही गिरी यांनीही एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये उपराष्ट्रपतीच्या कार्यकाळात राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवण्यासाठी राजीनामा दिलेला. आता उपराष्ट्रपतींचा राजीनामा तर झाला, पण पुढे काय? जगदीप धनखड यांचा राजीनामा हा संसदेच्या महत्त्वपूर्ण पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी झाला, जिथं ऑपरेशन सिंदूर आणि न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरच्या महाभियोगाच्या कारवाईवर चर्चा होणार होती. तर सरकारला आता पुढील साठ दिवसात नवीन उपराष्ट्रपती निवडावे लागतील. जेव्हा उपराष्ट्रपती पद हे रिक्त असतं तेव्हा राज्यसभेच्या अध्यक्षांचं काम थांबत नाही. संविधानाच्या कलम एक्क्याण्णव नुसार राज्यसभेच्या उपाध्यक्षांना तात्पुरते अध्यक्षांचं काम हाती घेण्याचा अधिकार आहे. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश नारायण सिंग हे उर्वरित पावसाळी अधिवेशनासाठी धनखड यांची जागा घेतील. निवडणूक आयोग लवकरच उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करेल. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सर्व सदस्य म्हणजेच लोकसभा आणि राज्यसभेचे खासदार एकत्रितपणे उपराष्ट्रपतीची निवड करतात. यालाच प्रमाणशीर प्रतिनिधित्व प्रणाली म्हणतात. गुप्त मतदान आणि प्रमाणशीर पद्धतीनं ही प्रक्रिया पार पडते. सध्या संसदेत एकूण सातशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत. लोकसभेत पाचशे त्रेचाळीस आणि राज्यसभेत दोनशे पंचेचाळीस. भाजपच्या सध्याच्या एनडीए सरकारकडे लोकसभा आणि राज्यसभेत जास्त खासदार आहेत. त्यामुळे येत्या काळात उपराष्ट्रपती पदासाठी संभाव्य नावांचा विचार केला जाईल आणि त्यामुळेच आता सरकार पुढचे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. कोणाचं नाव तुमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.